आम्ही उद्या आमच्या मुलाला घ्यायला येणारच होतो, तुम्ही कशाला घेऊन आला, थांबा बाहेर, मी घर स्वच्छ करतो आणि त्याला आत घेतो, असं म्हणत आई वडिलांनी दाराला आतून कडी लावून घेतली आणि सेहेचाळीस वर्षाचा दशरथ, नाव बदलले आहे, पाच तास ताटकळत बाहेर उभा राहिला. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नाशिक येथील दिंडोरी गावात राहणाऱ्या स्किझोफ्रेनिया आजाराने ग्रस्त असलेल्या दशरथला त्याच्या वडिलांनी ठाणे येथील प्रादेशिक मनोरुग्णालयात उपचारासाठी चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी दाखल केले होते. ज्यावेळी उपचाराने दशरथ बरा झाला त्यावेळी त्याला डिस्चार्ज देण्याचा निर्णय मनोरुग्णालयाने घेतला. त्याच्या घरच्यांशी समाजसेवा अधीक्षक सतीश वाघ यांनी संपर्क करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी टाळाटाळ केली. अनेक वेळा संपर्क करूनही मुलास घ्यायला येतो असं उत्तर दिलं. शेवटी त्याला घरी घेऊन सोडण्याचं ठरवलं. मनोरुग्णालयातून तीन कर्मचारी आणि एक वाहन चालक असे शासकीय वाहनातून त्याच्या घराबाहेर पोहोचले. त्यावेळी दार ठोठावल्यानंतर वडिलांनी आपल्या मुलाला पाहताच त्याला घरात घ्यायचं सोडून कर्मचाऱ्यांना उलट प्रश्न करण्यास सुरुवात केली. आई वडिलांना घट्ट मिठी मारेन, त्यांच्याशी खूप गप्पा गोष्टी होतील असं दशरथला वाटलं होतं. मात्र आई वडिलांनी त्याच्या तोंडावरच दार लावून घेतलं. दार उघडत नसल्याने संबंधितांनी पोलिसांशी संपर्क साधला. माहिती मिळताच पोलीस तिथे हजर झाले. त्यांनीही दार उघडण्यास सांगितले असता घरातल्यांनी नकारात्मक प्रतिसाद दिला. पाच तास प्रयत्न करूनही दार उघडत नसल्याने कर्मचारी, पोलीस आणि दशरथच्या लक्षात आल्याने त्याला मनोरुग्णालयात परत नेण्याचा निर्णय घेतला. घरातलेच स्वीकारत नसल्यामुळे रुग्णालयासमोर त्याला परत आणण्याशिवाय पर्याय नव्हता, अशी माहिती सतीश वाघ यांनी दिली. पोटच्या लेकरालाच आई वडिलांनी नाकारले आणि त्याच्या तोंडावरच दार लावून घेतलं. हे दृश्य पाहणाऱ्या मनोरुग्णालयांच्या कर्मचाऱ्यांच्या डोळ्यातही अश्रू आले.